कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गटातील हजारो कार्यकर्त्यांच्या प्रवेश सोहळ्यांचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, भाजपाचे माजी सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, भाजपा किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वैताळ, माजी सभापती भीमराव काका पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सागर शिवदास, सैदापूरचे माजी उपसरपंच मोहन जाधव, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सुरेश तात्या पाटील, जिल्हा संयोजक महेश बाबा जाधव, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष गणेश घोरपडे, माजी पंचायत समिती सदस्य चंद्रकांत मदने, भाजपा जिल्हा सरचिटणीस सुनील शिंदे, कराड उत्तर भाजपा महिला आघाडी अध्यक्षा सीमाताई घारगे, भाजपा सातारा जिल्हा सचिव व लाडकी बहीण योजना कराड उत्तर अध्यक्षा दीपालीताई खोत, भाजपा कराड उत्तर तालुका अध्यक्ष तुकाराम नलवडे, भाजपा माजी तालुकाध्यक्ष शंकरराव शेजवळ, तालुका सरचिटणीस जितेंद्र मोरे, नवीन जगदाळे, जयसिंग डांगे, नम्रता कुलकर्णी, उमरज मंडळ अध्यक्ष युवराज सरकाळे यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. कराड शहरालगत असलेल्या कोपर्डे हवेली या राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या गावात ज्येष्ठ नेते, कराड शेती उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती स्वर्गीय हिंदूराव चव्हाण साहेबांनी कराड उत्तरच्या परिवर्तनाचे पाहिलेले स्वप्न अखेर सत्यात उतरवण्यासाठी सर्वच कार्यकर्त्यांनी जीवाचे रान केले. गेली अनेक वर्षे कोपर्डे हवेलीच्या विकासात्मक कार्यासाठी धडपडणारे स्वर्गीय हिंदूराव चव्हाण साहेब हे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ होते. स्वर्गीय हिंदूराव साहेबांच्या विचाराधीन असलेले कोपर्डे हवेली गावचे विकासाचे स्वप्न पूर्ण करणारच, असा शब्द राज्यांचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी कोपर्डे हवेली, तालुका कराड येथील भाजपा पक्षप्रवेश व कार्यकर्ता मेळाव्यादरम्यान दिला. यावेळी कोपर्डे जिल्हा परिषद गटातील ज्येष्ठ नेते स्वर्गीय हिंदूराव चव्हाण साहेब यांना मानणारे कोपर्डे हवेली, शिरवडे, अंतवडी, पाडळी गावातील असंख्य कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य शशिकला शैलेश चव्हाण, आदित्य चव्हाण, सुदाम तात्या चव्हाण, शिवाजी चव्हाण, दादासो चव्हाण, राजाराम चव्हाण, श्रीरंग चव्हाण, भरत चव्हाण दादा, अमित पाटील, राजेंद्र चव्हाण, वंदना लोहार, अभय भोसले विरवडे, तात्यासो शिंदे अंतवडी, महेश जगदाळे शिरवडे, सुदाम जाधव पाडळी, निवास थोरात शिरवडे यांचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी भाजपामध्ये स्वागत केले. दरम्यान कोपर्डे हवेली गावच्या विकासासाठी विविध निधीची मागणी व 20 गुंठे जागेत भव्य क्रीडा संकुलाची उभारणीसाठीची मागणी शैलेश चव्हाण, सुदाम तात्या चव्हाण व शिवाजी चव्हाण यांनी आपल्या प्रास्ताविकात केली. या सर्व मागण्या ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी मान्य करत येत्या 3 महिन्यात प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल असे आश्वासन दिले.